खरे तर अक्कलकोटास येण्यापूर्वी त्यांचे हिमालयापासून कन्याकुमारीपर्यंत भ्रमण झाले होते. एकदा नव्हे अनेकदा. अनेकांना अनेक ठिकाणी दर्शनही घडले होते. अलौकिकाची प्रचिती दिली होती. पण चमत्काराने दिपून गेलेले लोक भजनी लागण्यापूर्वीच ते अचानक गायब होत. फार काळ कुठे राहिलेच नाही. अक्कलकोटात मात्र ते स्थिरावले. ती त्यांनी कर्मभूमीच केली. पण त्यांनी अक्कलकोटच का निवडले? त्याबाबत काही तर्क असे आहेत. अक्कल म्हणजे बुद्धी. बुद्धी प्रकट होते स्पष्ट उच्चाराने. त्यासाठी अक्कलकाढा नावाची वनस्पती फार उपयोगी. ही वनस्पती अक्कलकोटच्या परिसरात खूप सापडायची. म्हणून हे गाव झाले अक्कलकोट. अक्कलकोट म्हणजे बुद्धीचे आगर. म्हणून या गावास प्रज्ञापूर किंवा धीपूर असेही म्हणतात. महाराजांच्या उपासनेत आत्मज्ञानाला म्हणजे स्वस्वरूपाला, ज्ञानाला फार महत्त्व आहे. आत्मज्ञान व्हावे तर बुद्धीच्या गावी जावे. म्हणून महाराजांनी ह्या गावाची निवड केली असावी. कोट म्हणजे बुरुज, बांध, बंदिस्त. अक्कलकोट म्हणजे बुद्धीचा बुरुज, म्हणजेच आपले डोके. इथे सहस्त्राधार चक्र असते. मूलाधार चक्र अगदी खाली, तिथे असते कुंडलिनी. ती जागृत झाली की वर सरकू लागते. आत्मज्ञानाचे एक एक टप्पे पार करीत ती सद्गुरुकृपेने सहस्त्राधाराला येऊन मिळते. तेव्हा तिथे ईश्वराचा साक्षात्कार घडतो. निराकारास आकार येतो, अरूपाला रूप येते, अमृतानुभव मिळतो. हेच ते जीव ब्रह्माचे ऐक्य. याचाच साधा सोपा आणि सरळ अर्थ असा की अगदी खालच्या पातळीवरचा म्हणजे सामान्यातला सामान्य माणूस जरी अक्कलकोटास आला तरी सद्गुरुकृपेने तो उद्धरून जाईल. याचीच ग्वाही देण्यासाठी त्यांनी अक्कलपू अक्कलकोट या वैशिष्ट्यपूर्ण गावाची निवड केली. मूलाधार चक्र हे गणपतीचे स्थान. गणपती ही बुद्धीची देवता. त्यामुळे कोणत्याही कार्यात गणपती पूजन केले जाते, म्हणजेच बुद्धीला आवाहन केले जाते. मुळापासून म्हणजे आरंभापासूनच जर बुद्धीला उपासनेचे वळण लावले तर ही बुद्धीची देवता आपणाला अकलेच्या कोटात आणून ठेवते आणि सद्गुरूंची भेट घालून देते. या भेटीनंतर सद्गुरू आत्मज्ञान घडवतात असेही काहींचे म्हणणे आहे. महाराज दत्तावतारी. गाणगापूर हे दत्तात्रयांचे स्थान, त्याजवळचे म्हणूनच हे गाव निवडले असावे. अखेर हे सारे तर्कच आहेत. त्याविषयी निश्चित असे काहीही सांगता येत नाही. ईश्वराची लीला अगम्य आहे आणि त्यांची योजनाही अतर्क्य. एक मात्र खरे, महाराज अक्कलकोट या नावाने प्रसिद्ध झाले ते त्यांच्या प्रदीर्घ अशा अक्कलकोटातील वास्तव्यामुळेच. एरवी त्यांना तसे काही नाव चिकटले नव्हते. अर्थात स्थानपरत्वे त्यांनी कुठेही चंचलभारती म्हणत तर कुठे दिगंबरबुवा, कुठे धरणीनंदनसुद्धा म्हणत. पण फार वेळ असे ते कुठेच रमले नाही. त्यामुळे ती नावेही रूढ झाली नाहीत. रूढ झाले ते अक्कलकोट निवासी हेच. पण स्वतःविषयी त्यांनी कुणालाच कधी थांगपत्ता लागू दिला नाही. कसा लागू देतील आणि सांगणार तरी काय? ईश्वर अमुक ठिकाणी असतो, तमुक ठिकाणी नसतो असे काही नसते. त्याला जन्म नाही, मृत्यूही नाही, रंग नाही, रूपही नाही असा हा ईश्वर सर्वत्रास व्यापून राहतो. म्हणून त्यास विष्णुरूप मानायचे. तो नित्यशुद्ध नित्यमंगल असतो म्हणून त्यास शिवरूप म्हणायचे. त्याच्यामुळे हे जग आकाराला आले, नावारूपाला आले म्हणून त्याला ब्रह्मरूप समजायचे. पण सामान्य माणसाला या असल्या भानगडी काही कळत नाहीत. त्याच्या डोळ्यापुढे काही रंगरूप यावे लागते. त्या रंगरूपाला, त्या आकाराला नाव असावे लागते तर ओळख पटते, नाहीतर ओळखच पटत नाही त्याला. तो तरी बिचारा काय करेल? त्याचे जगच छोटे, त्याचे जीवन छोटे, त्याचा परिवारही छोटाच असतो. त्या छोट्याशा जगात तो एखादे गाव धरून राहतो. छोट्याशा जीवनात त्याचा छोटा परिवार असतो. छोट्याशा परिवारात तो एखादे नाव धारण करतो आणि आपले अस्तित्व जपण्याची धडपड करतो. ही त्याची सवय. त्यामुळे प्रथम भेटीत तो समोरच्याला एकदम नाव गावच विचारतो, दुसरे काही विचारतच नाही. नरसोबावाडीच्या कलप्पाने म्हणूनच महाराजांना विचारले, महाराज आपलं नाव काय, गाव कोणतं? महाराज म्हणाले, मूळ पुरुष, वडाचे झाड, दत्तनगर. मूळ मूळ काय समजणार यावरून? बिचारा कलाप्पा बुचकळ्यातच पडला. तो अवतीभोवती पाहू लागला. पण कोणालाच काही कळले नव्हते तर त्याला कोण आणि काय सांगणार? तिथे एक म्हातारी होती. जातीची सोनारीण. तिला हे महाराजांचे असले गूढ बोलणे कळायचे. तिनेच खुलासा केला, वटपत्रशयनी मूळ पुरुष दत्तात्रय स्वरूपाने अवतरले आहेत. पण एवढ्याने समाधान होईल तर तो माणूस कसला? आमचे नाव अमुक, गाव तमुक, जन्म अमुक साली झाला, आईवडिलांचे नाव अमुक तमुक, इतकी इतकी शेतीवाडी आहे अशी जंत्रीची महाराजांनी द्यावी असेच लोकांना वाटायचे. पण महाराज काही तसे सांगत नव्हते. अखेर सर्वांच्या मनातली ही मळमळ चिंतोपंतांनीच बोलून दाखवली. महाराज एकदा लावणी गुणगुणत होते.
म्हणजे महाराज आज खुशीत दिसत आहेत. विचारले तर आज सांगतील कदाचित, असे वाटून चिंतोपंतांनी धीर एकवटला आणि त्यांना विचारले, महाराज, आज आपण लावणी म्हणता आहात, म्हणजे पूर्वाश्रमी आपण गृहस्थ असले पाहिजेत, होय ना? सांगा ना महाराज, आपण कोण, जात कोणती? महाराज काही कमी नव्हते. त्यांनी रहस्य आणखीनच गडद केले आणि म्हणाले, आमची जात चांभार, आई महारीन, बाप महार. व्हिडिओ खूप मोठा होत आहे. याची पुढची माहिती आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहूयात. जर माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.